ए कांकारे काकाला थांबा, बाहेरून थांबा ना. काय मला माझं ऐकायचं आहे तुम्हाला. पुढं त्यांना थांबवा.
बाबा.
मध्ये मध्ये इकडे पण बघा.
हा गुरु, गुरु तुमचं झालंय, थांबा थांबा थांबा. बाबा, walmik karad आज शरण गेलेले आहेत. त्यांचा आरोप आहे की मला राजकीय याच्या पोटी मला गोवलं जातं, याच्यात राजकारण आहे, मी याच्यात दोषी नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ठीक आहे, त्यांचं मत ते असू शकतं. मी त्याच्यावर काय बोललं पाहिजे? मी काय बोलू त्यांच्यावर? आता ते काय कुठला आरोपी म्हणतो का मी हा गुन्हेगार आहे म्हणून? त्याच्यामुळे त्याच्यावर काय बोललं?
बाप्पा, नेमकं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्र्यांनी घ्यावं अशा पद्धतीची सुरेश धस यांनी मागणी केली. तुमचं देखील काय म्हणणं आहे आणि पालकमंत्री कसा असला पाहिजे नेमकं?
मी वारंवार सांगितलं की बीड जिल्ह्याला पालकमंत्री असा भेटला पाहिजे की बीड जिल्ह्यात जे काही कायदा व सुव्यवस्था ढासळलेली ती पुनश्च एकदा कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी तसा खमक्या पालकमंत्री असावा.
मग कोण असावा? मुख्यमंत्री असले पाहिजे?
आता खूप एवढे मी माझ्या म्हणण्यानं काही पालकमंत्री दिले जाणार नाही किंवा काय केलं नाही. मी कुणाचं एकाचं नाव सांगून, मी तर नेहमी अजितदादांचं नाव सांगतोय, आता कोणचं मुख्यमंत्री महोदय सांगतात, जे जे काय असेल पण अशा पद्धतीचा असावा असा बीड जिल्ह्याची जनतेची इच्छा आहे.
बाप्पा, आज कराड जे आहे ते पुण्यामध्ये शरण गेले, मात्र ते ज्या गाडीत बसून गेले होते ती गाडी बीडमधलीच आहे, मोरळे नावाच्या व्यक्तीची आहे. याच्यावर काय बोलणार? आणि त्यांच्यासोबत दोन नगरसेवक देखील आहेत आज सोबत.
नाही, मग आता पोलीस यंत्रणा त्या चौकशीमध्ये घेतील ना, कोणची गाडी होती, कोण चौकशीत होतं, का गेलं, कुणा पोलीस तर नव्हतं नाही का PI वगैरे कुणी, ते काय होतं का आणखी मला काय जे तपासात जसं पुढे येईल तसं बघूया आपण.
बाप्पा, या सर्व प्रशासनाला walmik karad मिळाले नाही तितके दिवस आणि ते स्वतःहून शरण आले आणि बीड जिल्ह्यातून काही लोक तिथे जातात आणि CIDच्या लोकांनाही माहीत होत नाही, ते कसं की प्रशासन हातबल झालंय.
नाही, आता तुम्हीच मला सांगा की काय बीड जिल्ह्यातलं प्रशासन आहे ते मी कसं सांगू याच्यावर? आपण सांगा, तुम्ही सर्वजण जो बोलताय, जी प्रश्न विचारताय त्याचं उत्तर तुम्हालाच माहीत असलं पाहिजे. त्याच्यात कुणाची भेट झाली, आपली तर नाही ना झाली.
आता देशमुख प्रकरणातले जे 3 आरोपी आहेत ते अद्यापही फरार आहेत, तर चौकशीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो. नाही, मी चौकशीबद्दल तर समाधानी नाही असंच सांगितलं आहे की चौकशी ही CID करते. CIDकडे पहिला जो मर्डरची केस आहे ती वर्ग झाली होती, त्याच्यानंतर त्यांच्याकडे तुमची अट्रॉसिटी आणि खंडणी हे दोन्ही गुन्हे पण त्यांच्याकडेच वर्ग केलेले आहेत. आता CIDकडे तिन्ही गुन्हे क्लब करून चालू आहेत, याचा अर्थ तिन्हीचा मास्टरमाइंड एक आहे.
CID surrender होण्याची वाट बघत होती का, की त्यांना अटक करत नव्हती? नेमकं त्यांच्यावर काय पॉलिटिकल प्रेशर होतं, नेमकं काय वस्तुस्थिती काय?
नाही, आता नाही, मला काही ह्याच्यातलं माहिती नाही, जशी माहिती कळेल तशी तुम्हाला कळवतो.
Thank you. Okay.